हजार पंचवीस धोनीच्या चाहत्यांसाठी खुशखबर, चेन्नई संघाची कॅप्टन्सीपद पुन्हा धोनीच्या हाती येऊ शकते. तर मित्रांनो, अनुभवी खेळाडू महेंद्रसिंग धोनी I P L दोन हजार पंचवीसमध्ये चेन्नई सुपर किंग्स संघासोबत राहणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. हा असा प्रश्न आहे याचे उत्तर सर्व भारतीय चाहत्यांना हवे आहे. आता चेन्नई सुपर किंग्सचे माजी खेळाडू सुब्रमण्यम बद्रीनाथ यांनी धोनीबाबत मोठे वक्तव्य केले आहे. धोनी I P L दोन हजार पंचवीसमध्ये खेळला तर त्याने संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारीही स्वीकारावी असे सुब्रमण्यम बद्रीनाथ यांनी म्हटलं आहे. सुब्रमण्यम बद्रीनाथ म्हणाले की धोनीशिवाय दुसरा कोणताही खेळाडू त्याचे कर्णधारपद सांभाळू शकत नाही. अशा परिस्थितीत संघाच्या भल्यासाठी धोनीनेच हा निर्णय घ्यावा. त्याने एकतर कर्णधारपद स्वीकारावे नाहीतर हंगाम सोडावा. धोनी मैदानात असताना कर्णधाराला तयार करणे अवघड असते, कारण धोनीची जागा दुसरा कोणीही घेऊ शकत नाही. धोनी खेळला तर त्याने कर्णधारपद स्वीकारावे असे मला वाटते, तो यावेळी म्हणत होता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, धोनीने ऋतुराज गायकवाडला तयार करावे का धोनी दोन हजार पंचवीसमध्ये धोनीने कॅप्टन्सीपद घ्यावी? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.